वाघ्या मला एक समजत नाही, रायगड म्हणलं की तुम्हाला वाघ्या म्हणजे कुत्र्याची प्रतिमा येते का शिवाजी महाराजांची प्रतिमा येते? मग ते सगळे पैसे मला सांग, इंदोरचे होळकर असतील, बडोद्याचे गायकवाड असतील, त्यानंतर ग्वाल्हेरचे शिंदे असतील, नागपूरचे भोसले असतील, ही सगळी छत्रपती शिवाजी महाराजांची ही सरदार होती, चिफ्टन्स होती. कालांतराने काय झालं, काय तो भाग वेगळा आहे, पण वस्तुस्थिती नाकारता येत नाही ना. ब्रिटिशांबरोबर त्यांनी ब्रिटिशांना ज्यांचा अधिकार नसताना त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांच्यासाठी का काम करताय, तुम्ही स्वतः आम्ही तुम्हाला राजे म्हणून तुम्हाला मान्य देतो. ही ब्रिटिशर होते कोण, हा देश आपला आहे, त्यांनी त्यांना सांगितलं. ते एवढं मग अधीन झाले की महाराजांच्या बद्दल प्रति प्रेम असताना देखील जे पैसे दिले ब्रिटिशांनी त्यांच्या विरोधात ऍक्शन घेऊ नये म्हणून त्यांच्या समाधी करता दिले देण्यात आले ते महाराजांच्या. त्यांनी हे केलं. कुठला वाघ आहे त्याचं कुत्रं बघा, ते इथलं तरी लांब, एवढं लांब कानाचं कुत्रं बघितलं का इंडियामध्ये कुठं? हा फेकून टाका, कशाला त्याचं कौतुक जास्त हवं आहे.